ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. बँकेबाहेरील रांगेतून 2000च्या नोटा पळवल्याची घटना नवी मुंबईत घडली आहे. सीबीडी येथील RBIमध्ये 2000 रुपयांच्या नोटा बदलण्यासाठी आलेल्या वृद्धाची फसवणूक झाली आहे. त्याच्याकडील 1,60,000च्या नोटा बदलण्यास मदत करण्याच्या बहाण्याने त्यांच्याकडील नोटा पळवल्या. या प्रकरणी दोघांवर सीबीडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 2000 रुपयांच्या नोटबंदीनंतर दिलेली मुदत उलटून RBIमध्ये नोटा बदलून दिल्या जात आहेत. सीबीडी येथील RBI समोर नियमित सकाळी नोटा बदलण्यासाठी नागरिकांच्या रांगा लागलेल्या असतात. त्यामध्ये बहुतांश व्यक्ती ह्या मुंबई आणि ठाणे परिसरातून येत असतात. अशाच प्रकारे वडाळा येथे राहणारे गोकुळ गुप्ता वय 70 हे शनिवारी त्यांच्याकडील 2000 रुपये किमतीच्या 80 नोटा घेऊन बदलण्यासाठी RBI येथे आले होते. ते रांगेत उभे असताना एक पुरुष व महिलेसोबत त्यांची ओळख झाली. त्यांनी गुप्ता यांना नोटा बदलून देण्यास मदत करण्याच्या बहाण्याने त्या स्वतःकडे नोटा घेतल्या होत्या. त्यानंतर संधी मिळताच दोघांनी तिथून पोबारा केल्यानंतर फसवणूक झाल्याचे गुप्ता यांच्या लक्षात आले. या प्रकरणी त्यांनी सीबीडी पोलिसांकडे तक्रार केली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू केला आहे.